हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता मी संध्याकाळची इथं फरशी पुसून घेते, कारण आज आहे गुरुवार आणि माझा उपवास होता. तर खरं तर कालच घेतलेली, त्यामुळे आता रोज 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 नाही पुसत आहे, पण आता थोडंसं पुसते, कारण आज पूजा वगैरे मांडायची आहे मला. त्यामुळे आधी मग इथं फरशी पुसून घेतली सगळे. आणि मग त्याच्यानंतर मग माझ्यासाठी चहा बनवला आणि परीसाठी पण थोडासा भात बनवला. आणि मग तिला चारायला घेतलं थोडंसं बाहेर गॅलरीमध्ये संध्याकाळच्या टायमिंगमध्ये. तर बाहेर बघत बघत असं ती छान खाते इथं. त्याच्यानंतर इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे संध्याकाळची माझी. तर आज माझा उपवास आहे, म्हणजे व्रत आहे, केशरी गुरुवारचं व्रत. तर ते मी तुम्हाला नक्की एक व्हिडिओ बनवून सांगेन कसं असतं काय असतं. तर मला हे कुणी तर करायला सांगितलं, तेही मी एक वेळ सांगितलं. तर आता तेच आहे, त्यामुळे माझा स्वयंपाक तर नाही आहे यांच्यासाठी. मग आता सगळ्यांसाठी थोडंसं वरण बनवणार आहे मी, बनवते इथं वरणाला फोडणी देते आणि भात लावून घेतला आहे. आणि आता ह्यांच्यासाठी थोडीशी एक भाजी बनवून टाकते, म्हणजे मग स्वयंपाक पण पटकन आवरतो आहे आणि पूजा वगैरे पण मांडायची असते. तर इथं वांगी जी चिरून आहेत तर ते आधीच ठेवली आहेत, म्हणजे त्याच्यातलं काळं पाणी वगैरे निघून जाईल यासाठी. तर अशी आता छान वांग्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी आता तेल गरम झालं आहे, इथे जिरं मोहरी टाकून कढीपत्ता टाकून घेतला आणि लगेच कांदा टाकला आहे. आणि कांदा भाजताना थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे लगेच भाजला जातो कांदा त्यामुळं. आणि टोमॅटो पण थोडासा कट करून टाकणार आहे मी. थोडंसं वेगळं बनवलं तर म्हणजे छान लागते भाजी टेस्टी, नाहीतर रोज एकच एक टेस्ट थोडीशी वेगळी लागते. तर आता मध्येच मी तुम्हाला जिलेबी पण दाखवली, ह्यांनी जिलेबी आणली होती, तर तीही थोडासा प्रसाद ठेवून सगळ्यांना खायला दिली. आणि त्याच्यात सगळं टोमॅटो वगैरे टाकून मिक्स झाल्यानंतर थोडंसं चटणी टाकली आणि आता लगेच वांग्याच्या फोडी टाकून घेतल्यात.
तर थोडंसं वांगी मसाला मिक्स झाला का आता थोडासा मसाला म्हणजे थोडासाच गरम मसाला आणि हळद थोडीशी वरून टाकली, म्हणजे थोडासा मसाला म्हणून. आणि आता मग नंतर थोडंसं पाणी टाकते शिजण्यापुरतं तेवढंच फक्त. आणि मग पूर्ण शिजली की मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर टाकायची. त्याच्यानंतर लगेच मग चपाती पटकन लाटून घेतल्या. तर 4 ते 5 चपाती लाटायची होत्या, तर एक्स्ट्रा म्हणून 5 बनवून ठेवल्या, एवढ्या तर लागत नाही त्यांना, तरीही विहीन वगैरे खाल्ल्या तर म्हणून 4 ते 5 चपाती अशा लाटून घेतल्या थोड्याशा पटकन. आणि आज पिवळंच वस्त्र वगैरे घालायचं असतं. हा थोडासा टॉप जो आहे तो ट्रान्सपरंट पण आहे, पण मग ठीक आहे आजच्या दिवशी मग मी घालून घेते. आणि बाहेर तर म्हणजे घालू शकत नाही, त्यामुळे मग घरीच थोडासा कधीतरी यूज करून हा असा फाडून टाकायचा आहे. तर भाजी पण इकडं पूर्ण तयार आहे. त्याच्यात मी मग असे सांगितलं शेंगदाण्याचं कूट आणि वरून कोथिंबीर टाकली थोडीशी. आणि आता मध्येच मी थोडंसं ताक पण बनवून घेतलं, कारण आज कढी बनवायची होती, भात आणि कढीचा नैवेद्य द्यायचा होता त्यामुळं. तर आता इथं कढीसाठी फोडणी टाकते मी आणि ताक घालून घेतलं आणि घरचं दूध होतं त्यामुळे साई वगैरे निघलेली होती जास्त, तर त्याचंच आता तूप आधी बनवून सॉरी लोणी काढून घेतले, नंतर आता कडवते ते. आणि आता तर कढीला फोडणी देते. तर आज नैवेद्याला म्हणजे केसरी गुरुवारचं व्रत असतं, तर दत्तमाऊली म्हणजे दत्त दिगंबर, तर त्यांना कढीचा जो प्रसाद आहे तर तो आवडतो, त्यामुळे मग इथं पिवळी कढी म्हणजे पिवळीच असते, पण या व्रताला सगळं पिवळं किंवा केसरी असं असेल तर ते चालतं, त्यामुळं मग शक्यतो हेच नैवेद्य दाखवणार आहे मी. आणि या व्रताला काही मीठ न घालता सगळं खायचं आहे, म्हणजे जरी खिचडी बनवली आपण तरी ती आळणी बनवायची, शक्यतो खिचडी वगैरे खायचीच नसते, पण मी खाते कारण मला म्हणजे एवढं पूर्ण असं असं निरंकार वगैरे नाही जमत आहे आता सध्या तरी. तर आता हे सगळं कढी वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मग पूजा मांडून घेतली होती इथं मी. आणि आता पूजेची तयारी चालू आहे माझं आणि कथा वगैरे वाचून घेते इथं मी. पूजेनंतर मग इथं मी लगेच आरती वगैरे करून घेतली आणि आम्ही बाहेर मंदिरात जाऊन आलो. मंदिर तर बंद होतं कारण 9, 9:15 वाजलेली, खूप लेट झालेला. मग फक्त बाहेर औदुंबरला प्रदक्षिणा आणि पाणी घालून आलो. आणि आता तसंच साडी वगैरे नेसलीच होती पूजेसाठी. तर आता माझ्यासाठी खिचडी बनवते. इथं थोडासा बटाटा खिसला आहे आणि साबुदाण्याची असं मिक्सरवरून बारीक करून घेतली होती, भरड केली होती आणि ह्याच्यात थोडीशी चटणी टाकते. तर भाताची खिचडी जरी बनवली तरीही चालते उपवासाला, पण ती म्हणजे आळणी बनवायची असते, त्यामुळे ते मागच्या वेळी बनवलेली तर मी ती मला गेलीच नाही, म्हणून मग इथं आता उपवास सोडवण्यासाठी मी परत साबुदाण्याचीच खिचडी बनवते.
आणि साबुदाण्याचं थालीपीठ बनवते. याच्यामध्ये बटाटा खिसून घातला आहे, थोडंसं तिखट आणि शेंगदाण्याचं कूट. तर हे सगळं आता फक्त पॅनमध्ये जसं डोसा वगैरे बनवतो आपण तसं फ्राय करून घ्यायचे. तर या सगळ्यांना खूप उशीर झाला, म्हणजे 11 वाजले मला खायला. आणि आजचा व्हिडिओ हा इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.